Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे ती आहे गव्हाच्या चिकाच्या कुरड्या. तर उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपला वर्षभर साठवणुकीला जे जे म्हणून पदार्थ लागतात ते आपण सर्व करत असतो. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे गव्हाच्या चिकाच्या कुरड्या. तर अगदी पांढऱ्या शुभ्र सुद्धा आणि छान फुलणाऱ्या, मस्त आणि रंगीत सुद्धा अशा दोन्ही प्रकारच्या कुरड्या आपल्या एकदम छान झालेल्या आहेत. तर त्या कुरड्या संपूर्ण कशा करायच्या ते आता बघणार आहोत आपण. मी 2 किलो गहू इथे घेतलेले आहेत आणि ते धुण्यापूर्वी स्वच्छ करून घेतले आहे, म्हणजे खडे वगैरे असतील तर ते सुद्धा आपण काढून घेतलेले आहेत, गाळून सुद्धा घेतले आहे आणि त्यानंतर आता आपण धुतोय. तर 1 किंवा 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर एक डबा मी घेतला आणि त्यात मी भिजत घातले आहे गहू. आता हे भिजत घालताना डबा यासाठी घेतला की प्रत्येक वेळेस आपल्याला जेव्हा पाणी बदलावं लागेल याचं तर तेव्हा आपल्याला थोडं इझी जाईल डब्यातून पाणी काढायला. तर आता बघा, एक दिवस भिजू घातल्यानंतर मी ते पाणी बदलून घेत आहे, फेस आलेलं जे पाणी होतं ते काढून घेत आहे. यामुळे काय होईल की कुरड्याच्या गव्हाला खूप जास्त वास येणार नाही आणि कुरड्या व्यवस्थित होतील. तर असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे, डबा बंद करायचा आहे, पुन्हा पाणी बदलायचं आहे पुन्हा. तर आता हे 3 दिवस झाल्यानंतर हे जे गहू तुम्हाला दिसतात आहे ते छान फुललेले आहेत आणि त्याच्यातून दाबून पाहिल्यावर पांढरा चीक बाहेर येत होता. तर असं जेव्हा झालं तेव्हा आपले गहू झाले म्हणायचे. आणि आता मी हे मिक्सरला वाटून घेते आहे. तर आता आपण जेवढे आपले गहू आहेत ते सगळे आपण वाटून घेणार आहोत. तर गहू बऱ्याच प्रमाणात चिकट असतात, त्यामुळे ते चमच्यानी वगैरे पटकन निघत नाहीत, त्यामुळे मी हाताचा प्रयोग इथे करते आहे. आणि इथे अशा प्रकारे आपण सगळे गहू वाटून घेणार आहोत इथे. आणि एका मोठ्या पातेल्यात आपल्याला हे घ्यावं लागेल. 2 किलो गहू आपले आहेत. तर बघा, 2 किलो गव्हाचं जे हे आहे वाटण ते वाटलेलं आहे मी मिक्सरमधून. आता एका दुसऱ्या टोपल्यामध्ये आपण पाणी घेतोय आणि पाणी घेऊन त्यातला जो चीक आपल्याला मिळवायचा आहे आणि आपल्याला सालं बाहेर काढायची आहे, तर त्या प्रोसेसला कसं करायचं, तर ती प्रोसेससुद्धा आपल्याला 3 वेळा फॉलो करावी लागेल. 3 वेळा आपल्याला हा जो गव्हाचा चीक आपल्याला मिळवायचा आहे तो 3 वेळा धुवून धुवून मिळवावा लागेल. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी स्वच्छ पाण्यात संपूर्ण जो आपण गहू वाटलेला होता तो टाकलेला आहे. पाणी थोडंसं घ्यायचं आपल्याला आणि त्यात गहू आपले जे वाटण वाटलेलं आहे गव्हाचं ते टाकायचं आणि अशा प्रकारे दाबून दाबून आपल्याला असं पाणी मिळेल. तर आता आपण एकटीने करायचं म्हटलं तर कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, मी चाळणी एका हातात पकडली आहे आणि एका हातात आपण ग्लासनी हे जे आपण चीक मिळवला आहे तो गाळून घेतोय. चीक गाळणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. याला पिठाची चाळणी, पीठ जो आपण रोज पीठ गाळतो ती चाळणी आपल्याला घ्यायची आहे आणि आणि ग्लासाच्या मदतीने किंवा कुठलंही एक भांडं घेऊन आपण हा चीक गाळून घेतोय एका डब्यात. आता पूर्ण चीक गाळून घेतल्यावर जी सालं आणखीन आपली राहिलेली आहे त्यात पुन्हा आपल्याला पाणी घालायचं आहे त्या सालांमध्ये आणि पुन्हा आपल्याला पिळून पिळून जे लाडू बनवायचे आहेत आणि जे पाणी निघेल ते वेगळं करायचं आहे. आता पुन्हा हीच प्रोसेस की आपण यात पुन्हा पाणी घालतोय आणि बघू शकता पांढरं शुभ्र पाणी हे सुद्धा आहे आपलं. तर आपल्याला 3 वेळा हे यासाठी करावं लागतं की आपला जो संपूर्ण चीक आहे गव्हातला तो व्यवस्थित निघून गेला पाहिजे. तर आता पुन्हा मी तीच स्टेज फॉलो करते, पुन्हा हे गव्हाचे लाडू करते आणि ते बाजूला ठेवते पिळून पिळून आणि पुन्हा हे पाणी आपल्याला मिळालेलं आहे. आता हे पाणी पुन्हा आपण चाळणीने गाळून घेणार आहोत. ते एकाच डब्यात आपण गाळतोय. तर जेव्हा आपल्या मदतीला चाळणी पकडायला कोणी नसतं तेव्हा अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता हा तिसऱ्यांदा आपण पुन्हा यात पाणी घालतोय आणि पुन्हा मळून घेतोय, म्हणजे जेणेकरून संपूर्ण चीक आपल्याला मिळेल. आणि पुन्हा आता बाजूला काढतोय गव्हाची जी सालं आहेत ती दाबून दाबून बाजूला काढतोय. तर अशा प्रकारे आपल्याला 3 वेळा जे पाणी मिळालं आहे ते तिन्ही वेळा आपण गाळून घेतलेलं आहे. आणि गाळून यासाठी घ्यायचं आहे आपल्याला की आपला जे गव्हाचा कोंडा असतो तो कुठेतरी चिकात जर गेला तर आपल्या कुरड्या बिघडू शकतात, त्यामुळे आपल्याला गाळून घेणं खूप आवश्यक आहे. तर हे दोन्ही प्रकारचे जे पाणी आहे ते आपल्याला मिळाले आहेत, म्हणजे या डब्यात ते मावलं नाही त्यामुळे आपण एका वेगळ्या गंजात ठेवलेलं आहे. आता हे रात्रभर मी तसंच ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता रात्रभर ठेवल्यानंतर आपल्याला पाणी वेगळं निघताना दिसत आहे. दोन्ही भांड्यातलं मी पाणी वेगळं काढलेलं आहे. वरचं वरचं पाणी आपल्याला संपूर्ण टाकून द्यायचं आहे आणि खाली तुम्ही बघू शकता एक छान घट्ट घट्ट चीक आपल्याला मिळालेला आहे. तर आता दोन्ही भांड्यातला चीक जो आहे खालचा, एकदम खालचा, तो मी घेणार आहे सुरुवातीला. तर बघू शकता मी संपूर्ण पाणी काढून घेतला डब्यातला आणि बिलकुल घट्ट घट्ट जो चीक आहे तोच घेतलेला आहे. तर हा चीक याची जी कुरडी असते ती प्रथम करायची, म्हणजे ती पांढरी कुरडी होईल, कारण याचा जो चीक आता बघू शकता तुम्ही ही डिखोडी जी आहे म्हणजे घट्ट झालेला गोळा जो आहे तो आपल्याला फोडून नरम करायचा आहे आणि यात थोडंसं पाणी घालून आपल्याला याला पाणी फॉर्ममध्ये करायचं आहे. सुरुवातीला आपण सगळं काढून घेणार आहोत, जे खाली चिकटलेलं चिकट असतं ते सगळं काढून घ्यायचं आणि ते फोडून घ्यायचं आणि पाणी फॉर्ममध्ये करायचं. आता जेवढं ते पाणी आहे तेवढंच पाणी आपण गंजात ठेवणार आहोत आणि गंजात ठेवलेलं पाणी आपण त्यात थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे जेवढं चिकाचं पाणी आपल्याकडे आहे तेवढंच पाणी आपण उकळायला ठेवतोय. आणि आता ते व्हाईट जे पाणी आहे ते सुद्धा मी पुन्हा एकदा काढून यासाठी घेते आहे की वर कचरं जर असेल एखादं थोडंसं तर ते जायला नको आणि त्यामुळे आपण पुन्हा गाळून घेतोय तो पांढरा चीक आणि मी आता या पाण्यात, गरम पाण्यात तो टाकलेला आहे. आता याला सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून गाठी होणार नाहीत आणि आपला चीक छान होईल. तर इथे एक काळजी आणखीन आपल्याला घ्यायची आहे की आपल्याला असं करत असताना साईडला आपण गरम पाणी उकळीला ठेवून द्यायचं आहे आणि ते पाणी आपण यात मध्ये जर लागलं तर वापरू शकतो. तर आता इथे बघू शकता अगदी पटकन म्हणजे चीक टाकल्या टाकल्याच हे घट्ट होऊन यायला लागलेलं आहे. तर हे घट्ट व्हायला लागलं आहे म्हणजे याला आता शिजण्यासाठी पाणी जे आहे ते आपल्याला जास्त लागणार आहे. तर बघू शकता, तर यात मी पुन्हा आता गरम पाणी घालते कारण लगेच घट्ट होऊन आलेला आहे आणि शिजण्याचा याचा जो स्कोप आहे तो अजून बाकी आहे, तर त्यामुळे आपल्याला पाणी लागणार आहे. तर वरून सुद्धा पाणी आपण घालू शकतो, पण ते गरम केलेलं असावं, त्यामुळे आधीच आपण साईडला पाणी गरम करून ठेवूयात आणि ते पाणी हळूहळू यात आपल्याला 1 किंवा 2 वेळा ॲड करावं लागेल. ते आपल्या जेव्हा आपला चीक तुम्ही बघू शकता की लगेच घट्ट होऊन आला तर तो शिजण्याचा बाकी आहे, त्यामुळे आपल्याला पाणी यात घालावं लागतं. तर आपण इथे 2 वेळा पाणी यात घातलेलं आहे आणि अशा प्रकारचा चीक आपल्याला झालेला आहे. तर हा चीक आता आपण पुन्हा एकदा पाणी यासाठी घालतोय की शिजण्याचा बाकी राहिलेला आहे. तर शिजणं हे खूप गरजेचं असतं चीक, कारण चीक शिजला तरच कुरडी जी आहे ती छान व्यवस्थित होते, अन्यथा ती तुटते. तर आता ही व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया हे सुद्धा पाणी, आणि थोडा नरम असं झालेलं आहे आता हे. सुरुवातीला भरपूर घट्ट होतं, तर 2 वेळा पाणी मिक्स केल्यामुळे थोडं नरम झालं आहे आणि आता आपण छान याला होऊ देऊया. तर चीक घोटल्यावर म्हणजे छान झाल्यावर सुद्धा आपल्याला 5 ते 10 मिनिटं याला होऊ देणं गरजेचं असतं. आणि चीक झाला हे कसं समजायचं, तर पाणी घ्यायचं हाताला आणि चिकाला लावून बघायचं, जर ते चिकटलं नाही आपल्या हाताला तर आपला चीक छान झाला असं समजायचं. तर आता बघा आपला चीक जो आहे तो छान व्यवस्थित शिजलेला आहे आणि आता आपण तो साच्यात भरून घेतोय आणि आता आपण छान याच्या कुरड्या टाकून घेणार आहोत. आता कुरड्या टाकताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे गरम गरम चीक असतानाच ह्या कुरड्या छान टाकल्या जातात, त्यामुळे गरम गरमच आपल्याला चीक हा गरम राहायला हवा, यासाठी तो गॅसवरच ठेवायचा आहे किंवा गरम पाण्यात सुद्धा तुम्ही ते भांडं ठेवू शकता आणि गरम गरमच आपल्याला ह्या चिकाच्या सगळ्या कुरड्या करून घ्यायच्या. तर बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र कुरड्या आपल्या पहिल्या चिकाच्या झाल्या आहेत. आणि आता जो दुसरा चीक म्हणजे जो वरचं पाणी घट्ट घट्ट आपण काढून घेतलं होतं आणि फक्त आणि फक्त जी खाली डिखोळी बसली होती त्याचंच आपण केलं होतं. तर हे घट्ट पाणी जे आहे त्याचं काय करायचं, तर त्याच्या रंगीत कुरड्या करायच्या. तर यासाठी मी जिलेबीचा रंगाचा वापर करते आणि पाणी अगदी थोडं ठेवायचं आहे यासाठी, कारण या चिकामध्ये पाणी भरपूर आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता हा रंग आपण यात टाकतोय आणि पुन्हा तीच प्रोसेस आपल्याला गरम पाणी एका बाजूला करायचं आहे. आणि आता बघा गाळणीनी मी पुन्हा तो जो चीक आहे अगदी पातळ असा चीक होता तो आपण यात घालून घेतोय आणि छान व्यवस्थित पाणी मी या चिकासाठी अगदी कमी यासाठी ठेवलं आहे, कारण या चिकात भरपूर पाणी होतं. आणि जो आपण पहिल्या पांढऱ्या कुरड्यांचा चीक केला त्यात पाणी कमी होतं, तो घट्टसर चीक होता, तर म्हणून यासाठी आपण पाणी कमी ठेवलं आहे. पण तरीही मला या कुरड्यांमध्ये सुद्धा या चिकात सुद्धा पाणी घालावं लागलं. तर गरम पाणी आपण आपल्या बेतानी बरोबर यात घालायचं आहे. जर आपला चीक शिजला नाही आहे तर समजून जायचं की आपल्याला पाणी अजून यात लागणार आहे शिजवण्यासाठी. पुन्हा तीच प्रोसेस आपल्याला गरम गरमच चीक काढायचा आहे आणि चीक झाला की नाही हे समजण्यासाठी आपण थोडासा पाण्यात हात घालायचा आणि चिकाला लावून पाहायचा आणि अगदी पाणी कलर होतो शिजल्यावर असा चीक झाला म्हणजे आपला चीक झालाय असं समजायचं. आणि याच्यासुद्धा कुरड्या छान अशा रेडी झालेल्या आहेत. तर वाळून आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या कुरड्या कशा फुलतात ते बघा. तर बघा तुम्ही एकन एक पाकळी याची वेगळी होते, इतकी छान ही कुरडी फुलते तुमची. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गव्हाच्या चिकाच्या कुरड्या करून बघा. अगदी कोणी आपल्यासोबत जरी नसलं तरी एकट्याने सुद्धा कसं करता येईल ह्या गव्हाच्या कुरड्याच्या गव्हाच्या चिकाच्या कुरड्या ते मी तुम्हाला सांगितलंय. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चिकाच्या कुरड्या तुम्हाला आवडल्या का, तुमच्याकडे करतात का हे सुद्धा मला नक्की नक्की सांगा. आणि सोबतच जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मग चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.